समाजातील सर्व घटकांना अर्थसंकल्पात काही ना काही योजना दिल्या, विकासाची संधी दिली असं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं. पण पत्रकारांना तर काहीच दिलं नाही. पत्रकारही समाजाचा एक घटक आहे हे सरकारला माहिती नाही की पत्रकारांबद्दल सरकारच्या मनात अढी आहे, असा सवाल marathi पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी राज्य सरकारला विचारला. एस एम देशमुख पुढे बोलताना म्हणाले, पत्रकारांच्या प्रश्नाकडे सरकारनं कायम कानाडोळा केलाय, हे संतापजनक आहे. सरकारनं पन्नास कोटी रुपये फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवले, त्याच्या व्याजातून सरकार पत्रकारांना पेन्शन देते, आरोग्याच्या सुविधा देते. व्याजातून येणारी रक्कम तुटपुंजी आहे, त्या रकमेतून पेन्शन योजनाही व्यवस्थित चालत नाही. त्यामुळे आतापर्यंत केवळ एकशे सव्वीस पत्रकारांनाच या योजनेचा लाभ मिळालाय. इतर असंख्य गरजू पत्रकार योजनेपासून वंचित आहेत. पेन्शनसाठी पैसे नसल्याने, या योजनेच्या अटी अत्यंत जटिल केलेल्या असल्याने पत्रकारांचे अर्ज देखील किरकोळ कारणं देत नाकारले गेलेत. आरोग्य आरोग्य योजनेचं देखील तसंच आहे, पैसेच नाही, त्यामुळे गरजू पत्रकारांना वेळेवर मदत मिळत नाही. या दोन्ही योजनांची बजेटमध्ये तरतूद करावी, जेणेकरून पैसे कमी पडणार नाही, अशी आमची मागणी आहे. अशक्य कोटीतली ही मागणी नाही, पण पत्रकारांबद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन आडवा येतो, त्यातून ठरवून पत्रकारांच्या विषयाची उपेक्षा केली जाते. पत्रकार संरक्षण कायद्याबाबत सरकारनं पत्रकारांची घोर फसवणूक केली आहे. कायदा तर झाला, पण अंमलबजावणीबाबत नोटिफिकेशन न काढल्याने कायदा अस्तित्वात येऊच शकला नाही. maharashtra हे देशातील पहिलं असं राज्य आहे जिथे पत्रकार संरक्षण कायदा केला गेला, अशा जाहिराती करून सरकार स्वतःची पाठ थोपटून घेतं, मात्र प्रत्यक्षात या कायद्याची अंमलबजावणी झाली नाहीये. तर नुकत्याच सादर झालेल्या अर्थसंकल्पानंतर पत्रकार परिषदेत marathi पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक आणि मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहर संघाचे कार्यवाहक प्रवीण पुरो यांनी या सर्व मुद्द्यांवरून आवाज उठवला. पेन्शन योजनेत वाढ करण्याची घोषणा हवेत विरली, ही बाबही निदर्शनास आणून दिली. त्यावर नेहमीप्रमाणे आश्वासनं दिली गेली. पत्रकारांच्या प्रश्नांवर मुख्यमंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी, प्रमुख पत्रकार संघटनांच्या प्रतिनिधींची एक व्यापक बैठक बोलावली, अशी विनंती करणारे एक पत्र marathi पत्रकार परिषद आणि अन्य दहा संघटनांनी मुख्यमंत्री यांना दिलं. अशी बैठक झाली तर सर्व मुद्द्यांवर व्यवस्थित चर्चा होईल. सरकारनं तात्काळ अशी बैठक लावावी. पत्रकारांसाठी सरकारकडे वेळ आहे की नाही हे यावरून कळेल, असं देखील एस एम देशमुख यांनी यावेळी म्हटलंय. Bureau report, news today twenty four.